When star falls into the sky, and summer was alive, going to the end of time. I can see the deadline. I
नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Mandas delicious किचनमध्ये. तर आज मी बिर्याणी बनवणार आहे. तर अशी बिर्याणी बनवणार तुम्ही भारीतल्या भारी बिर्याणीसुद्धा विसरू शकताय. पण उकडायला टाकणार आहे मी, त्यासाठी दोन ते तीन तेजपानं टाकणार आहे त्याच्यात. एक मीडियम आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे, एक चमचा हळद घेतलेले. कांदा छान फ्राय झालेला आहे आपला, हळद घालून घेतलेले एक चमचा. आता अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे मी स्वच्छ धुवून, ते पण ह्याच्यात घालून घेणार आहे. मीठ स्वादानुसार. आता छान फ्राय करून घ्यायचं. आता एक छोटा टोमॅटो चिरून घेतलेला ते पण मी ह्याच्यात घालून घेणार आहे आणि कोथिंबीर. परत हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे चिक चिकन मी बारीक गॅसवर ठेवणार आहे, तोपर्यंत इकडे मी दोन ते तीन तांबे पाणी गरम करून घेणार आहे. चिकन जास्त शिजवायचं नाही, सत्तर ते ऐंशी टक्के चिकन आपण शिजवून घेणार आहे. त्याच्यासाठी मी त्यात गरम पाणी घालून घेणार आहे. आता आपण पुढची तयारी करूया बिर्याणीची. पाणी गरम करून घेतलेलं आहे, मी याच्यात पाणी जास्त टाकणार नाही, जेवढे आपले तांदूळ आहेत तेवढं पाणी घालून घ्यायचं. भाताला छान टेस्ट येते. परत थोडं लागलं तर गरम पाणी टाकू शकताय, पण जेवढे तांदूळ आहे तेवढे पाणी घालून घ्यायचं. आता चिकन उकडेपर्यंत मी तांदूळ भिजाय घालून घेते. तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन पाणी याच्यात ठेवणार आहे, भिजाय घालाय घालून ठेवणार आहे चिकन शिजेपर्यंत. मी कुठलाही बिर्याणीचा तांदूळ वापरत नाही, जिरा कोलम घेतलेला आहे. छान टेस्टी बिर्याणी होती, त्याच्यामुळे मी मिक्स बिर्याणी करणार, त्याच्यामुळे बिर्याणीचा तांदूळ घेतलेला नाही आहे. जिरा कोलम घेतलेला, तर मी याच्यात पाणी घालून घेऊन ठेवणार आहे.
पंधरा ते वीस मिनटं मी तांदूळ भिजवून घेणार आहे, फक्त जास्त वेळ भिजवणार नाही आहे. आता वाटण करून घेणार आहे मी. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडासा आल्याचा तुकडा आणि सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचं वाटण करून घेणार आहे आता मी. तर वाटण करून घेतलेलं आहे मी. आता पातेलं ठेवलेलं आहे मी, पातेलं थोडंसं मोठं ठेवलेलं आहे. आता ह्याच्यात चार चमचे तेल घालून घेणार आहे मी. चार चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाले, त्यात तेजपत्ता टाकणार आहे. चार ते पाच लवंग घेतलेले आहेत, सात ते आठ काळी मिरी घेतलेले आहे, दोन काळी विलायची घेतलेली आहे, थोडीशी अशी ठेचून घेतलेली आहे फक्त, ते अखेर घालायचे. दालचिनीचे तुकडे, दोन कांदे चिरून घेतलेले आहेत, ते पण घालून घेणार आहे. कांदा छान फ्राय करून घ्यायचा. दोन टोमॅटो घेतलेले आहेत उभे चिरून, ते पण फ्राय करून घ्यायचे छान. आणि जेवढं चिकन घेतलेलं आहे तेवढेच तांदूळ घ्यायचे, मस्त बिर्याणी होती. तांदूळ कमी जास्त करायचे नाही. आता हे वाटण केलेलं घालणार आहे मी यात, आलं लसूण मिरची, ते पण मस्त फ्राय करून घ्यायचे. हळद एक चमचा घेतलेले, एक चमचा मटण मसाला, एक चमचा घरगुती मसाला, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सगळं आता मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झालेलं आहे. सव्वाशे ग्राम दही घेतलेलं आहे इथं मी. दही आंबट घ्यायचं नाही. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं, बारीक गॅस करून मिक्स करायचं छान. झालेलं आहे छान. हे उकडून घेतलेलं चिकन मी घा घालून घेणार आहे त्यात. आता हे अर्धा किलो तांदूळ घेतलेले आहेत मी, पाणी काढून घेतले त्यातलं, त्याच्यात घालून घेणार आहे.
आता तांदूळ घालून घेतलेला आहे मी. आता झाकण ठेवून दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. दहा मिनिटात तयार होते बिर्याणी. थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. दहा मिनिटं शिजवून घेणार आहे. तांदूळ पण भिजवलेला होता आणि चिकन पण उकडून घेतलेलं होतं, त्याच्यामुळं काही जास्त वेळ लागणार आहे. दहा मिनिटात तयार होते बिर्याणी. बघू शकता छान बिर्याणी झालेली आहे आपली. मस्त असं सुटसुटीत भात झालेलं आहे. आणि चिकन पण एकदम मऊजर शिजलेलं आहे. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.